मुरबाड तालुक्यातील टोकावडे चासोळे भागात असलेले अनेक भाविकांचे श्रद्धास्थान म्हणजे गवळेश्वर मठ. गवळेश्वर मठावर काही कामे करताना झालेल्या भ्रष्टाचाराबाबत चासोळे येथील सामाजिक कार्यकर्ते अरुण राऊत यांनी ऑगस्ट 2023मध्ये मुरबाड तहसीलदार कार्यालयाच्या समोर उपोषण केले होते. त्यावेळी त्यांना संबंधित प्रशासनाने लेखी आश्वासन दिले होते. मात्र 2-3 महिने उलटल्यानंतर सुद्धा गवळेश्वर मठाच्या बाबत झालेल्या भ्रष्टाचाराची कोणत्याही प्रकारची चौकशी करण्यात आली नाही. त्यामुळे अरुण राऊत यांना न्याय मिळाला नाही. सदर कामाबाबत अधिकाऱ्यांचे पथक गवळेश्वर मठ येथे येऊन गेले, मात्र कोणत्याही प्रकारची कार्यवाही झाली नाही. त्यामुळे सदर कामामध्ये झालेला भ्रष्टाचार उघडकीस आणण्यासाठी अरुण राऊत हे ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर 1 जानेवारी 2024 रोजी बेमुदत उपोषणाला बसणार आहेत. जोपर्यंत गवळेश्वर मठाच्या हडप रकमेचा तपास होत नाही, अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचाराची चौकशी होत नाही, तोपर्यंत उपोषण सोडणार नाही, असा निर्धार त्यांनी केला आहे.
मुरबाड तालुक्यातील श्री क्षेत्र गवळेश्वर मालमठ या ठिकाणी आपण इथे आलेलो आहोत. हे जे काम आहे हे काम मेजर भावेश कंस्ट्रक्शन श्री मधुकर अण्णा देसले यांच्या नावाने असून ते काम संपूर्णपणे बोगस करून अधिकारी आणि ठेकेदारांनी संगनमताने 75 लक्ष रुपये रकमेचा चुराडा केलेला आहे. तरीही या कामाची चौकशी नाही. हे काम संपूर्णपणे बोगस असून 14/8/2023 रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाचे पथक या ठिकाणी गवळेश्वर मठावर पाहणी करताना आले होते. त्यावेळेस त्यांनी सांगितले की आम्ही हे काम संपूर्णपणे पूर्ण करून देऊ आणि निघून गेल्यानंतर त्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही किंवा कामही कुठल्याही प्रकारे हालचाल दिसत नाही. तरीसुद्धा आज या ठिकाणी लवकरात लवकर कामाची चौकशी करून संबंधित सांबा विभागाचे अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावर कारवाई व्हावी आणि गवळेश्वर मंदिराला न्याय मिळावा हीच माझी अपेक्षा आहे. कारण मागे 7 ऑगस्ट 2023 ते 9 ऑगस्ट 2023 या कालावधीत मी तहसीलदार कार्यालय मुरबाड येथे बेमुदत उपोषणास बसलो होतो. त्यावेळेस त्यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर मी माझे तात्पुरतं उपोषण स्थगित केले आणि तात्पुरतं उपोषण स्थगित केले आणि मला लेखी आश्वासन देऊन माझी दिशाभूल करण्याचा प्रयत्न आजपर्यंत चालू आहे. आम्ही आज का चालू करू, उद्या करू आणि संपूर्णपणे जी MB record बनवलेली आहे ती न केलेल्या कामांची बिलं पण त्यांनी हडप केलेले आहेत. 10 ते 15% काम झालेलं नाही आणि काम संपूर्णपणे बोगस असून खाली PCC सोलिंग, कुठल्याच प्रकारचे तंदूर लादी, कोट्टाच्याऐवजी तंदूर लादी असे संपूर्णपणे बोगस काम करून रिटेन्शन वॉल बनवलेलेच नाहीत. सभामंडपवाला तांत्रिक मंजुरी दिलेली होती, तेही नाही आहे. हे कोणत्या पद्धतीने ठेकेदार आणि अधिकारी यांनी संगनमताने मिळून या 75 लाखाचा अपहार केलेला आहे. तरी यांच्यावर संपूर्णपणे कायदेशीर कारवाई आणि जोपर्यंत मी suspension order accountant suspension order संबंधित जे आहेत त्यांच्या घेत नाही तोपर्यंत मी माझ्या बेमुदत उपोषणावरून उठणार नाही, याची सर्वांनी दखल घ्यावी. मुरबाड तालुक्यातील गवळेश्वरी मंदिरावर आज आपण इथे आलेलो आहोत. गेले 1-2 वर्षापासून कार्यकारी अभियंत्यांनी पूर्णपणे दुर्लक्षित करून कामाची कुठल्याही प्रकारची पाहणी न करता 75 लाख रकमेचा चुराडा केलेला आहे. संपूर्ण काम बोगस करून न केलेल्या कामाची MB बनवून बिलं हडप केलेली आहेत. याला जबाबदार शासकीय अधिकारी आहेत आणि या कार्यकारी अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करण्याकामी मी दिनांक 1/1/2024 या दिवशी जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे येथे बेमुदत उपोषणास बसत आहे. कारण त्यांनी कुठल्याही प्रकारचा आजपर्यंत चौकशी केलेली नाही. 7 ऑगस्ट ते 9 ऑगस्टपर्यंत मी बेमुदत उपोषण केले असताना तेथे मला लेखी आश्वासन कार्यकारी अभियंत्यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर मी माझे उपोषण तात्पुरते स्थगित केले होते. परंतु आज गेले 6 महिने झाले तरी त्यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई किंवा इथे कामाची कुठलीही काम दिसत नाही आहे. आणि थातूरमातूर उत्तरे देऊन आज आम्ही काम चालू करतो, उद्या करतो, 2 महिने करतो. 16/10च्या अनुषंगाने मला 2 महिन्याचा त्यांनी 1.5 महिन्याचा कालावधी दिला होता का येत्या 1.5 महिन्यामध्ये आम्ही हे काम तुम्हाला पूर्ण करून देऊ, परंतु त्यांनी तेही काम दिले नाही. मला काम दिल्यानंतर मी माझे समाधानी असेल. त्यांनी लवकरात लवकर काम चालू करावं आणि संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई व्हावी हीच माझी मागणी आहे. आणि या मागणीसाठीच मी संपूर्णपणे जिल्हाधिकारी कार्यालय येथे उपोषणास बसत आहे.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.